shreeswamisamarth. नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं आपल्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण हो हीच स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आज या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला अतिशय प्रभावी असा एक उपाय सांगणार आहे. दररोज आपल्या घरामध्ये गव्हाचं किंवा बाजरीचं कणिक हे मळलं जातं. तर घरामध्ये कणिक मळताना आपल्याला पिठामध्ये अशी एक वस्तू ही टाकायची आहे. ही वस्तू टाकल्याने आपल्या घरामध्ये अखंड लक्ष्मी नांदेल, लक्ष्मी आपल्या घराकडे आकर्षित होईल. सोबतच आपल्या घरातील सात पिढ्यांचं दारिद्र्य हे देखील नष्ट होईल. घरातील भांडणे, गरिबी ही कायमची दूर होईल. असा हा अतिशय प्रभावी उपाय आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत पाहत राहा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनचं बटनही दाबा, म्हणजे जेव्हा कधी मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल त्याचं नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला भेटेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. ही माहिती तुम्हाला महत्त्वपूर्ण वाटली तर नक्कीच व्हिडिओ आपल्या मित्रपरिवारासोबत शेअर करा. तर पहा, पिठाची कणिक ही सूर्याची कारक मानली जाते. जर तुमच्या घरात गरिबी असेल, दरिद्री असेल, आलेला पैसा हा तुमच्या घरामध्ये टिकत नसेल, कोणत्या ना कोणत्या कारणातून घरातून पैसा हा निघून जात असेल, यामुळे सतत आपल्या घरामध्ये आर्थिक समस्या म्हणजे पैशांच्या अडचणी येत असेल, त्याचबरोबर जर घरात सतत भांडणे, मतभेद, कलह, कटकटी होत असेल, त्याचबरोबर समाजात मान सन्मान तुम्हाला मिळत नसेल, तर पिठाच्या कणकेचा हा अत्यंत साधा आणि सोपा उपाय तुम्ही करून पहा. नक्कीच तुमच्या आयुष्यातील सर्व अडचणी ह्या दूर होतील. जो उपाय मी तुम्हाला सांगणार आहे हा उपाय तुम्ही सकाळी किंवा संध्याकाळीही करू शकता. हा उपाय तुम्ही आठवड्यातले प्रत्येक दिवशी केला तरीही चालेल किंवा आठवड्यातून तुम्ही सोमवारी, बुधवारी व शुक्रवारी या तीन दिवशी केला तरीही चालेल. उपाय हा खूप साधा आणि सोपा आहे, परंतु खूप प्रभावी आहे. तर पहा, आपल्या घरात स्वयंपाकघराचं मोठं महत्त्व आहे. स्वयंपाकघरात माता अन्नपूर्णा वास करते. हा उपाय जेव्हा तुम्ही करणार आहे तेव्हा हा उपाय आपल्या घरात, आपल्या स्वयंपाकघरात गृहलक्ष्मी जी असते, म्हणजे आपल्या घरातली जी गृहलक्ष्मी असते स्वयंपाक करणारी, तिने नेहमी घरात स्वयंपाक करताना प्रसन्न मनाने करावा. देवी देवतांचे नामस्मरण करीत, मंत्र जप करीत स्वयंपाक केल्याने हा उपाय तात्काळ फळ आपल्याला देत असतो. आणि तसेही जेव्हा तुम्ही स्वयंपाक करताना मंत्र जप तप करता त्यावेळी ती सकारात्मकता तुमच्या स्वयंपाकामध्ये उतरत असते आणि अन्नपूर्णा आपल्या घरामध्ये स्थायी स्वरूपात वास करत असते. स्वयंपाक करताना मनात दुःख असणे, एखाद्याबद्दल वाईट भावना ठेवणे, अपशब्द बोलणे या गोष्टी गृहिणीने आवर्जून टाळाव्या. कारण जे अन्न स्वयंपाकघरात शिजवले जाते त्या अन्नावर गृहिणीच्या विचारांचा मोठा प्रभाव पडतो. असे अन्न खाल्ल्यानंतरनं खाणाऱ्याच्या मनात देखील त्या अन्नाचे प्रभाव जे आहे तर ते नक्की पडत असतात. कणिक मळल्यानंतरनं त्या कणकेवर गृहिणीने स्वतःची बोटं जी आहे तर ती नक्की उमटावी. ज्या प्रकारे मी तुम्हाला व्हिडिओमध्ये दाखवली त्या प्रकारे तुम्हाला अशी बोटं कणकेवरती उमटवायची आहेत. ज्या कणकेवर गृहिणीच्या बोटांचे ठसे नसतात ती कणिक पित्र व वाईट आत्मासाठी ग्राह्य मानतात. अशा कणकेपासून आपण ज्या पोळ्या बनवतो त्या पोळ्या खाल्ल्याने घरात आजारपण, कटकटी, भांडणे, दुःख, गरिबी या अनिष्ट गोष्टी घडत असतात. गृहिणीने नेहमी लक्षात ठेवायचं आहे की घरात बनवलेल्या चपातीचा पहिला भाग हा देवी देवतांना समर्पित करावा. पहिली चपाती जर गाईला खाऊ घातली तर सर्व देवी देवतांना नैवेद्य अर्पण केल्याचं फळ आपल्याला मिळत असतं. कारण आपल्याला सर्वांनाच माहीत आहे की गायीमध्ये तेहतीस कोटी देवदेवता वास करतात. दुसऱ्या चपातीतील थोडासा हिस्सा घराच्या अंगणात किंवा बाल्कनीमध्ये किंवा छत असेल तर छतावर कावळ्यांसाठी टाकावा. त्याचे पितृ जे आहेत तर ते प्रसन्न होतात. आणि शेवटी चपाती किंवा भाकरी ही कुत्र्यासाठी काढून ठेवावी. कुत्र्याने ही भाकरी खाल्ल्यास घरातील बाधा, आजारपण, नकारात्मक शक्ती ही दूर निघून जाते आणि आपल्या घरातील इडापिडा, शत्रू बाधा जी आहे तर ती देखील नष्ट होते. या नियमांचं पालन करूनच आजचा हा उपाय आपल्याला करायचा आहे. पीठ मळताना या दोन वस्तू आपल्याला पिठामध्ये टाकायच्या आहेत, त्यामुळे आपल्या कुटुंबातील शुक्रग्रह व चंद्रग्रह जे आहेत तर ते मजबूत होतील. शुक्रग्रह भौतिक सुखाशी निगडीत आहे आणि घर, वाहन, बँक बॅलन्स, त्याचबरोबर पैसा, ऐश्वर या सर्व गोष्टी प्राप्त करण्यासाठी आपल्या कुंडलीमध्ये शुक्रग्रह हा मजबूत असणे अत्यंत महत्त्वाचं आहे.
चंद्र मजबूत असेल तर मन नियंत्रणामध्ये राहते, चिडचिड कमी होते, समाजात मान सन्मान व पद प्रतिष्ठासुद्धा आपल्याला मिळू लागते. तर बघा, पीठ मळताना त्यात थोडंसं तूप व चिमूटभर साखर तुम्हाला घालायची आहे. या दोन्ही वस्तू शुक्राच्या कारक आहे. माता लक्ष्मीच्या अत्यंत प्रिय वस्तू या मानल्या जातात. या दोन वस्तू शुक्राला मजबूत बनवतात आणि लक्ष्मीची कृपा आपल्यावरती प्राप्त होते. तुम्हाला शक्य असेल तर या दोन वस्तूसोबत थोडंसं केसरसुद्धा तुम्ही या कणकेमध्ये टाकू शकतात. केसर देखील माता लक्ष्मीला अतिशय प्रिय आहे. दररोज हा उपाय केल्यास त्याचे फळ तुम्हाला तात्काळ मिळू लागेल. दररोज करणं शक्य नसेल तर सांगितल्याप्रमाणे सोमवार, बुधवार व शुक्रवार या तीन दिवशी तुम्ही केला तरीही चालेल. सलग काही दिवस हा उपाय करून पहा. तुमच्या घरात असणारं आजारपण, कटकटी, भांडणे, दुःख, दरिद्री या गोष्टी नावालाही उरणार नाही. माता लक्ष्मीची कृपा प्राप्त होण्यासाठी कमेंट बॉक्समध्ये श्री स्वामी समर्थ नक्की लिहा. सोबतच तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि माहिती महत्त्वपूर्ण वाटली तर व्हिडिओ नक्कीच आपल्या मित्रपरिवारासोबत शेअर करा. चला तर मग भेटू असंच पुढल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.